नमस्कार. आता शेवटी सीमा आणि नैनाने माहीला तयार केलेलं असतं. आता शेवटी माही रमा बनायला तयार झालेली आहे. सीमाने तिला खूप समजावलेलं असतं, सगळं रमाबद्दल सांगितलेलं असतं. आता त्या तिला दोघीही रमा बनवतात. तर इकडे अक्षय हा रमाच्या आठवणीत रमलेला असतो. तो म्हणत असतो, रमा तू कुठे गेलीस, ये ना लवकर, come back Rama, come back असं म्हणत असतो. तर इकडे माही ही साडी नेसून तयार असते. ती नैनाला म्हणते, हे बघ, माझा जो काही तुम्ही हा अवतार केला आहे ना तो मला बिलकुल आवडलेला नाही, पण तुम्हाला आधीच सांगून ठेवते, हा जो काही प्रयत्न असेल ना हा शेवटचा, नाहीतर तुम्ही दुसरी रमा बघा, मी काही रमा बनायला तयार होणार नाही, मी असा काहीच करणार नाही, मी दोन वेण्या तर बांधणारच नाही, तुम्हाला आधीच सांगून ठेवते. तेव्हा नैना म्हणते, ओके ओके, शांत हो शांत हो. तर इकडे अक्षय हा बसलेला असतो आणि तिथे समोर रमा येते आणि म्हणते, काय हो असे का शांत शांत बसलात, आता नवीन वर्ष चालू होतंय, मग नवीन वर्षात काहीतरी नवीन केलं पाहिजे ना. मग असं म्हणत रमा ही अक्षयकडे बघत हसत असते. अक्षयसुद्धा रमाकडे एकटक बघत असतो. तो विचार करतो, ही खरंच माझी रमा आहे की भास होतोय मला रमाचा, त्याला काहीच समजत नसतं, तो गोंधळून गेलेला असतो. तर इकडे सीमा आणि नैनाने माहीला पूर्णपणे रमा बनवून टाकलेलं असतं आणि तिला रमा कशी बोलत असते हे सुद्धा शिकवलेलं असतं. आता सीमा आणि नैना ह्या माहीला अक्षय समोर पाठवणार आहेत, पण आधीच इथे अक्षय समोर येऊन खरी रमा बोलत आहे. नक्की आता दोन्ही रमा एकत्र आल्यावर काय गोंधळ उडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.